घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आता काय होतं, तुम्हाला पित्ताचं एक औषध सांगतो. पित्त जर लय वाढलं तर हे डोकं एवढं दुखतं की माणसाला खालतं वरतं कळत नाही ना, असं झोपून राहतं आणि किती बी केलं तरी डोकं दुखायचं शांतच होत नाही. तर डोकं दुखण्यासाठी ते राहण्यासाठी एक रामबाण उपाय असा आपल्याला करायचा आहे. काय, सराटे असतात आपले गोखरू सराटे, त्या पाल्याचा रस घ्यायचा आहे आणि कवटीच्या पाल्याचा रस घ्यायचा आहे. सराटे आणि कवटीचा पाला दोन्हीचा रस समप्रमाणात घ्यायचा आहे आणि दोन्ही गाईच्या निरशा दुधामध्ये, गाईचे एक कपभर निरसं दूध घ्या आणि दोन्ही रस त्या दुधात टाका, चांगला हलवून घ्या आणि सकाळ संध्याकाळ असं जर ह्याचं जर तुम्ही सेवन करताय तर पित्तामुळं जे डोकं तुमचं डोकायला लागलेलं आहे, पित्तामुळं इळभर रातभर डोक्याला माणसाला सुचतच नाही काय काय करावं, तर तुमचं डोकं ही दुखायचंच राहणार आहे. तर ही जेवढा होईल तेवढा उपयोग करून घ्या. पुन्हा काय होतं, पित्तानं शरीरामध्ये सरी आग होते, दाह होतो. तर त्याच्यासाठी काय करायचे तुम्हाला, काळे मनुके घ्यायचे. काळे मनुके काय करायचे, संध्याकाळी एका पाण्यात खुसकरून भिजत ठेवायचे, कुचून पाणी गाळून घ्यायचं. मनुके स्वतः खाऊन टाका, अगर दुसऱ्याला द्या. पाणी घ्यायचं आणि त्या पाणीमध्ये काय करायचं, आपले जिरे टाकायचे. जिरे एक अर्धा चमचा जिरे बारीक वाटून टाकायचे. ती पाणी आणि जिरेचं चूर्ण जे पित्तानं तुमच्या अंगातली आग पडली, आग होते, दाह होतो, कुठं कुठं एखाद्याचे पायातून आग होते, कुणाच्या डोळ्यातून आग होते, कुणाच्या शरीरातून आग पडते, तर तुमची ही आग काही दिवसातच राहणार आहे. साधा आणि सोपा हे पित्ताचा उपाय आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवावा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आपण परत एका दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. आणि प्रत्येक औषध वैद्याच्या सल्ल्यानं करा. राम राम.